ही मुंबई तीनशे वर्षापूर्वी शिवाजी महाराजांनी विकत घेतले मुंबईचा छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाचा सापबारा येतो मुंबईचा मुंबई वहाधिकार आपला एक मराठ्यांना वेळ आली ना तर त्या मंत्रालयाच्या तिथं आपण जाऊन ठिया मांडू कुठले पैसे घेते घर भरली आणि आज गायब झाले हा एक वाघ असा लढतोयची आपल्याला बारा बोलतो समाज आपला आपले पुढे वाईट बोलायचं नाही त्यांनी पण आपल्याला वाईट बोलाव नाही ही नम्र विनंती आहे पण आता पेटा आपल्याला आपल्या हक्काची लढाई आपल्या बापाचं आरक्षण आपल्या हक्काचं आरक्षण की आज आपण घेणंच घेणय साला मुंबईला काय होणार आहे चालणार आपले पंचवीस सव्वीस तारखेपर्यंत इथं पोहोचणार किती दिवस वाया जाणार आहेत आपले चार दिवस पाच दिवस सहा दिवस पण आपल्या इथून येणाऱ्या पुढच्या पिढ्या घडणार आहेत याच्यामुळे लक्षात ठेवा मराठवाडा विदर्भ भयान परिस्थिती आहे परंतु या पश्चिम महाराष्ट्रात तरी काय नाही सातबाला रेट आहे गुंठ्याला रेट आहे पण पैसे भरून किती वेळा ऍडमिशन घेणार <ěl> इथं जी तरुण पोरं आहेत तरुण पोरांना विचारा इंजिनिअरिंग काय असती आणि इतर क्षेत्रामध्ये इतर फील्ड मध्ये एडमिशनला काय परिस्थिती होती आता रान फेटले ना बाबांनो हात जोडून विनंती अरे रान विजून जिऊ नका बर का भडक या सगळ्या भडका उडलेला आहे भडक्यावरती पाणी वातायचा जो प्रयत्न करेन त्याच्या ढुंडायला आता ती या महाराष्ट्राचं तो सह्याद्री पण बघतो त्यांनी सांगितलंय साडेतीनशे वर्षापूर्वी एक मराठा पेटला, पेटला, पेटला होता बरं से का सेम मराठा पेटलाय बघा साडेतीनशे वर्षापूर्वी एक छत्रपती पेटले होते त्यांनी बत्तीस दादाचा मोका सोडला होता दोनशे अठ्ठ्याऐंशी फोनून काढू ना दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार फोनून काढून हा मराठा चाललाय मुंबईला माझी विनंती आहे काय होणार आहे चार दिवस पाच दिवस काम बंद पडेल काम उडेल पैसे कमी आहेत का अरे पैसे आणू पण तुम्ही मुंबईला जाला मुंबईला गेल्याशिवाय पाहिलं नाही प्रत्येकाच्या घरातल्या बाया बाबड्या घरात सुरक्षित असू द्या मार्गांना तलवारी हाताची वेळ नाहीये लोकशाही मध्ये जगतो आपण हे मराठे निसतो तरी वाहून जातील सगळे जायचं पुढे मुंबई मुंबईला गेलो मुंबई आपल्या बापाची आहे आपली राजधानी आहे पाटलांनी सांगितलंय काय असेल सगळ्याचं सामान जेवायचं सा, खायचं सा, राहायचं नाहीचं हे सा, सगळं घेऊन अरे इतर दिवशी आपण फिरायला जातो ना मुंबईला आता राहायला जाऊ सगळं आपल्या बापाचं आहे आज सांगतो जास्त भडकाव बोलत नाही आरक्षणाशिवाय पर्याय नाहीये पिढ्यान पिढ्या संपलेले आहेत पिढ्यान पिढ्या अरे लंबीर रेजचे घोडे मागे रे लंबीर रेजचे घोडे मागे राहिले ज्यांचे पाय झाडले ते पुढे निघून गेले आपलं काय आपलं काय आपल्या मागे आपल्या राजकारणी नाही आपले आपण ज्यांना मुंडे केले ते आज आपल्या मागे उभे राहत नाही आपण काय पाप केलंय आम्ही काय बाप केलंय तुमचं आजही सरकारमध्ये आज एवढा करोडोनी जनसमुदाय मुंबईच्या दिशेने चाललाय जालना बीड जिल्ह्यातून निघालेला अखंड महाराष्ट्रातला मराठा आजही आपली थीव येऊ शकत नाही अरे मग बांगडा भरायचा कुणी बांगड्या साड्या द्यायच्या कुणाला माझी विनंती आहे माझी विनंती आहे यांच्यावरती विश्वास ठेवू नका हे आजही आपल्याला गाजर देणार बरं का सावध राहा पवित्रा सावध घ्या पाटलाला सांगितले आणि पाटलाला पुन्हा एकदा सांगावं धाडा काढ आणि ही रात्र वैरेची आहे आपला जागला पाहिजे बर का एका माईचं नेकरू आहे ना तुमच्या आणि आमच्यासाठी आहे ना सगळ्याचा त्याग करून निघालाय द्या ना साथ इतर भंगारांना साथ दिली आपण त्याला नगरसेवक केला नगर जिल्हा सदस्य से केला आमदार खासदार अरे यांच्या बायका यांच्या यांना आज आपल्या कोरणच्या बायाबाबड्यांच्या डोळ्यामध्ये पाणी आहे त्या जाऊन विदर्भात जाऊन बघितलं लोकांच्या खासऱ्यामध्ये पाणी पाहिजे तर लोकांच्या डोळ्यामध्ये पाणी आहे रे अरे कुठं गेलो मराठवाडा हा साडेतीनशे वर्षापूर्वी अखंड हिंदुस्थानचं नेतृत्व केलं महाचा समाज माझ्या छत्रपतींनी हरेक जात जगवली आणि आज जर मराठ्यांवरती जर वाईट वेळ असेल ना तर शंभर आहोत आपण मराठी वेळ आता तनवारी काढायची जर वेळ आली ना तरी माघार घेऊ नका आरक्षण घेतल्याशिवाय माग हटायचंच नाही काही होईल हंगा का प्रत्येकाच्या घरामध्ये हो आपण एवढे रस्त्यावरची जात नाही आपण एवढे रस्त्यावरची जात नाही जगातले सगळे श्रीमंत समाजापैकी एक समाज माझा मराठा आहे पाच महिने राहिले तरी बायका पवारांना खायला भेटणं एवढं अन्न आपल्या घरामध्ये ये मी तुम्हाला सांगतोय बाप हो जनता जनार्दन आहे जे गाव ते राव करू शकत नाही दोनशे अठ्याऐंशी दोनशे अठ्ठ्याऐंशी हे आमदार तो वाहून जातील हक्काची लढाई लढून त्या पाटलाला साथ देऊन त्या पाटलाच्या नेतृत्वाखाली आपण जे सगळं चाललो ना मुंबईला एकदा दुसरे आणि भगवाच दुसरे ना अरे धर्म राखला अरे धर्म मराठ्यांनी राखला पण त्या मायकाला नाही सांगू शकेल रक्ताच्या चित्र गेलेल्या पिढ्या बरोबर झालेले आहेत आमच्या रक्ताची होळी खेळून आज मराठ्यांच्या कोंडाला पानं पुसत असतील ना मराठ्या मराठ्यात पेटून जागा हो कारण तुझी दिशा एकशे वीस देशांमध्ये आहे जगातल्या सात लढाऊ या जातीपैकी एक, जाती एक नंबर लागतो तो हा मराठा भांडणं करायची नाही मारा ना। मारा करायची नाही तसं कोणाचा दमबी नाही आपल्याला आधी लागायला अस्तित्वाची आणि हक्काची लढाई लढायसाठी हा मराठा रस्त्यावरती उतरलाय आणि आता जायचंय पुढे मुंबई जाम करत नाही जोपर्यंत <tell> तिथं गोळा झालेली ही परप्रांतीयंत या मराठ्यांची दहशत कळत नाही ना तोपर्यंत यांच्या अगला जागेवरती येणार नाही म्हणून आजही सांगतोय मुंबई कुणाची मुंबई आमच्या बापाची कुणाच्या बापाची नाही त्याच्यामुळे आपल्या अस्तित्वाची लढाई आपल्याला मुंबईला कशासाठी लढायची कारण तिथं सगळे लांडगे गोळा होत्या मंत्रालयात आणि हे मलिता खाते तुमच्या आमच्या टॅक्समधून हजारो करोड रुपयाचे प्रॉपर्ट केल्या आणि आज आपल्या विरोधात बोलत्यात किती बोलूत